आपण ज्या दिवशी ज्या कन्येला पूजनासाठी बोलवणार आहोत त्यानुसार त्यांचे मंत्र उच्चारण करावयाचे आहे. जसे पहिल्या दिवशी माता कुमारिकेचे पूजन होणार असल्यामुळे कुमारिकाय नमः, दुसऱ्या दिवशी त्रिमूर्तीये नमः, तिसऱ्या दिवशी कल्याणीये नमः असे संबोधून त्यांना टीका लावणे, पाय धुणे, भेटवस्तू देणे हे सर्व करावयाचे आहे. म्हणजेच ज्या दिवशी ज्या देवीचे पूजन होणार आहे त्यानुसार मंत्र उच्चारण करणे गरजेचे आहे. जर आपण वरील मंत्राप्रमाणे रोज वेगवेगळे मंत्र उच्चारू शकत नसलो तर कम कुमारिकये नमः या सरळ मंत्राचा उच्चारण करून देवी स्वरूप कन्येचे पूजन आपल्याला करायचे आहे. तर भक्तगणांनो, या व्हिडिओमध्ये दिवसानुसार आपण कोणत्या देवीचे पूजन करतो ते मी तुम्हाला सांगितले. पुढील व्हिडिओमध्ये कशी संपूर्णतः आपल्याला पूजा करायची आहे, कशा प्रकारे भेटवस्तू द्यायची आहे, काय भोजन द्यायचे आहे ते मी आपल्याला सांगणार आहे. तो व्हिडिओ पाहण्यासाठी डिस्क्रिप्शनमध्ये त्या व्हिडिओची लिंक मी दिलेली आहे, तर त्या व्हिडिओवर क्लिक करून तुम्ही तो व्हिडिओसुद्धा पाहू शकता.